लंका नगरी कैसी काय ना झाले,
कैसी काय ना झाली लंका नगरी, कैसी काय ना झाली.
सांगा सांगा हो लंकेचा मूळ खुणा, सांगा सांगा हो लंकेचा मूळ खुणा.
सांगा सांगा हो लंकेचा मूळ खुणा, सांगा सांगा हो लंकेचा मूळ खुणा.
राजा रावण कोण वंशी जन्मला, राजा रावण कोण वंशी जन्मला.
राजा रावण कोण वंशी जन्मला, राजा रावण कोण वंशी जन्मला.
नगरी कैसी काय ना झाले, लंका नगरी कैसी काय ना झाले.
लंका नगरी कैसी काय ना झाली, लंका नगरी कैसी काय ना झाली.
आणि पहिली आरत आरत अचलेश्वर देवाला, पहिली आरत आरत माझ्या अचलेश्वर देवाला.
पहिली आरत आरत अचलेश्वर देवाला, पहिली आरत आरत माझ्या अचलेश्वर देवाला.
दुसरी आरत आरत ठाणेश्वर देवाना, दुसरी आरत आरत ठाणेश्वर देवाना.
दुसरी आरत आरत ठाणेश्वर देवाला, दुसरी आरत आरत ठाणेश्वर देवाला.
तिसरी आरत आरत भैरवा देवाना, तिसरी आरत आरत माझ्या भैरवा देवाना.
तिसरी आरत आरत भैरोबा देवाला, तिसरी आरत आरत माझ्या भैरोबा देवाला.
चौथी आरत आरत जाकाबाई देवीला, चौथी आरत आरत जाकाबाई देवीला.
चौथी आरत आरत जाकाबाई देवीला, चौथी आरत आरत जाकाबाई देवीला.
पाचवी आरत आरत मुंबाबाई देवीला, पाचवी आरत आरत माझ्या मुंबाया देवीला.
पाचवी आरत आरत मुंबाबाई देवीला पाचवी आरत आरत माझ्या मुंबाबा देवीला.
सहावी आरत आरत सिद्धिविनायकाला. सहावी आरत आरत सिद्धिविनायकाला.
सहावी आरत आरत सिद्धी विनायकाला. सहावी आरत आरत सिद्धी विनायकाला.
सातवी आरत आरत सर्व देवांना. सातवी आरत आरत माझ्या मोठ्या बाबाला.
सातवी आरत आरत माझ्या मोठा देवाला. सातवी आरत आरत सर्व देवाला.
आणि आरवती गबाई पूर्वती
पार्वती गबाई पूर्वती.
आणि आरतीत ठेवलंय माणिक मोती.
आरतीत ठेवलाय माणिक मोती.
अहो पाच कणात पाच लावल्या वाती.
पाचा कणात पाच लावल्या वाती.
आणि आरत वाळो पाच देवांना.
आरत वाळू पाच देवांना.
अहो विहिरीचं पाणी पाटाला जाय.
विहिरीचं पाणी पाटाला जाय.
आणि खेळाचा राम राम सभेला हाय.
खेळाचा राम राम सभेला.
हर हर महादेव.
बोलो सिद्धेश्वर महाराज छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद रसिक हो.
की जय. जय.
आज या ठिकाणी आपण आहोत येऊन हा कार्यक्रमाला सगळ्या कलाकारांना प्रोत्साहित केला त्याबद्दल ऋण ग्राम विकास मंडळ मुंबई ग्रामीण यांच्या वतीनं सर्व रसिक मायबाप मान्यवर यांचे मनपूर्वक आभार मानून हा कार्यक्रम संपला आज आम्ही जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा.